राज्यात गृह मंत्रालयाचं काम दुर्दैवी असल्याचा आरोप Supriya Sule यांनी राज्य सरकारवर केला. Beed च्या घटनेवरून सुप्रिया सुळेंनी गृह मंत्रालयाला धारेवर धरलंय. राज्याच्या गुन्हेगारीत वाढ झाली, कायदा सुव्यवस्था बिघडली असा आरोप Supriya Sule यांनी केला. Beed च्या घटनेवरून आता सुप्रिया सुळेंनी गृह मंत्रालयाला चांगलंच धारेवर धरलंय. राज्याच्या गुन्हेगारीत वाढ झाली, कायदा सुव्यवस्था बिघडली असा आरोप Supriya Sule यांनी केला.
ज्या पद्धतीने होम मिनिस्ट्री गेले 1.25 वर्ष 1.5 वर्ष काम करते हे अतिशय दुर्दैवी आहे आणि डेटा सांगतो की महाराष्ट्रातला क्राईम हा वाढलेला आहे. आणि तुम्ही बघताय मग हिट अँड रनच्या केसेस असतील, पुण्यात झालेली पोर्शची केस असेल, त्याच्यात किती घोळ झाले आणि भ्रष्टाचार झाला आपण सगळ्यांनीच पाहिलेलं आहे. त्यामुळे दुर्दैव आहे की लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन महाराष्ट्रातली ही अत्यंत वाईट होताना आपल्याला दिसते.
Zee 24 taas.